चाकणकरला काय भूमिका व्यक्त करायची हा आमचा जॉबच नाही आणि आम्ही त्यांना काही मानत पण नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, कारण आपल्याकडे खूप साऱ्या एस I tease होतात आणि त्या सगळ्या एस I टीचा काही फार उपयोग होत नाही. आपण फक्त एस I T नावाला होते आणि त्यांनी काही फार होतं असं मला काही चित्र दिसत नाही. तक्रार वगैरे काही कोणाच्या विरोधात द्यायची गरज नाही. हे अत्यंत स्वच्छपणे मांडलेली आहे आणि माझं पुन्हा पुन्हा ते आणि तेच म्हणणं आहे. या पत्रामध्ये तिच्या मृत्यूचं कारण आणि कारणीभूत असणारे लोक यांचे नामोल्लेख आहेत. शिवाय आज पीडितेच्या नातेवाईकांचे जबाब नोंदवले जाणार आहेत. अशा व्यक्तींना आपण पदावर ठेवणार आहात का, की दादांनी नाराजी व्यक्त केल्यावरही तटकरे दादांच्या मर्जीच्या विरोधात जाणार आहेत, एवढं नक्की मला तटकरेंना विचारायला आवडेल.
तुम्ही फलटणमध्ये दाखल झालेला आहात, किती वाजता पोलीस स्टेशनला जाताय? आज काय कोणाच्या विरोधात तक्रार देणार आहात का की फक्त काही मागणी केली जाणार?
नाही नाही, तक्रार वगैरे काही कोणाच्या विरोधात द्यायची गरज नाहीये. मला असं वाटतंय की याच्या आधीच्या मी तब्बल तीन ते चार पत्रकार परिषदा घेतलेत आणि त्या पत्रकार परिषदांमधून माझी भूमिका मी अत्यंत स्वच्छपणे मांडलेली आहे आणि माझं पुन्हा पुन्हा ते आणि तेच म्हणणं आहे की चार पाणी पत्र जे डॉक्टर संपदा मुंडे यांनी लिहिलेलं होतं, त्या चार पाणी पत्राला सुसायडल नोट ट्रीट केलं जावं. या पत्रामध्ये तिच्या मृत्यूचं कारण आणि कारणीभूत असणारे लोक यांचे नामोल्लेख आहेत. त्या सगळ्यांवर आरोपपत्र दाखल करण्याची गरज आहे. त्यांना चौकशीच्या कक्षेत घेतलं जावं आणि मृत्यूपर्यंत तिची ज्या पद्धतीने एक विटंबना करण्याचा अत्यंत गलिच्छ प्रयत्न राजकारण्यांकडून केला गेला त्याला चाप बसण्याची गरज आहे. शिवाय आज पीडितेच्या नातेवाईकांचे जबाब नोंदवले जाणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं पीडितेचे नातेवाईक हे सुद्धा आत्ता दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या सोबतचा तो जबाब नोंदवणे तेही अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये आम्ही एस I टीची तर मागणी केली नव्हती. माझी स्वतःची जी मागणी आहे ती उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय समिती नेमली जावी, कारण आपल्याकडे खूप साऱ्या एस I tease होतात आणि त्या सगळ्या एस I टीचा काही फार उपयोग होत नाही. आपण फक्त एस I T नावाला होते आणि त्यांनी काही फार होतं असं मला काही चित्र दिसत नाही. त्याच्यापेक्षा ज्या पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशी कस्टडियल डेथमध्ये जी उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय चौकशी समिती नेमली होती किंवा अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात जी समिती नेमली होती, अगदी त्याच पद्धतीने रिटायर्ड जजेसची उच्च न्यायालयाच्या आदेशाने उच्चस्तरीय चौकशी समिती नेमली जावी, जेणेकरून कुठल्याही राजकीय प्रभावापासून मुक्त अशी निष्पक्ष तपास यंत्रणा वेगवानपणे कामात आहे.
रुपाली चाकणकर असं म्हणाले की मी माझी भूमिका दोन दिवसात स्पष्ट करेन. राज्य महिला आयोगाच्या कार्यक्षमतेवरती तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं होतं किंवा राज्य महिला आयोगाने ती भूमिका घेतलेली आहे.
संपदा मुंडे प्रकरणामध्ये जो खुलासा केला होता त्यावरती नाराजी व्यक्त केली जाते.
नाही, चाकणकरला काय भूमिका व्यक्त करायची हा आमचा जॉबच नाही आणि आम्ही त्यांना काही मानत पण नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्यांना त्यांचं काय मुझे गिनो मुझे गिनो करायचं असेल तर त्यांनी ते करावं, आम्हाला त्याच्यात काही रस नाहीये. त्यांना त्यांच्या भूमिका त्यांच्या पक्षाला सांगायच्या असतील तर सांगाव्या, त्यांच्या पक्षाने त्या भूमिका ऐकून घ्याव्यात. हा, आम्ही नक्की राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना नक्की बोलायला इच्छुक आहोत की तटकरेजी आपल्या पक्षाचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांनी स्वतः जे काही महिला आयोगाने केलं त्या संबंधाने नाराजी व्यक्त केली होती जाहीरपणे आणि त्यांनी सांगितलं की या मताशी मी अजिबात सहमत नाहीये. तर अशा वेळेला या अशा व्यक्तींना आपण पदावर ठेवणार आहात का की दादांनी नाराजी व्यक्त केल्यावरही तटकरे दादांच्या मर्जीच्या विरोधात जाणार आहेत, एवढं नक्की मला तटकरेंना विचारायला आवडेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.